Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गुंड पठारे ज्या भागात दहशत करायचा त्याच भागात पोलिसांनी बेड्या घालून फिरवलं. बारा एप्रिल रोजी नीलक्रांती चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रमामध्ये गोंधळ घालत तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी अटकेत असलेल्या गुंड विजय पठारे याला आज सोमवारी तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी नेऊन पंचनामा केला. तेथून त्याच्या सिद्धार्थनगर येथील घरापर्यंत त्याला बेड्या ठोकून पायी नेले. त्याच्या घराची झडती घेऊन तेथून सरकारी पंचांसमोर कोयता जप्त केला. सिद्धार्थनगर बालिकाश्रम रस्ता नीलक्रांती चौकापर्यंत पठारे याची मोठी दहशत आहे. याच भागातून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकून पायी फिरवले. ते म्हणतात ना, कानून के हात बडे लंबे होते है. गुंड प्रवृत्तीची दहशत पोलीसच मोडून काढतात, ते अखेर खरे ठरले. तोफखाना पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांनी केलेल्या या कारवाईचं नगरकरांकडून कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.